नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण परत एकदा नरभक्षी या विषयावरती बोलणार आहोत, निठारी केसबद्दल. 2005 आणि 6 वेळी एकदम असं पॉप्युलर व्हायरल होत होतं, कारण यामध्ये आहे ना लहान मुलं गायब होत होते. पुढं तर तुम्हाला व्हिडिओ बघितला होते समजेल. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
तो मैंने उसी टाइम तुरंत काट करके और इसका मैंने बाजू और ये सीने का एक पीस भी खाया था।
2005-6च्या वेळी निठारी एक छोटंसं गाव आहे, नोएडा सेक्टर 31 या ठिकाणी. हे गाव कसं आहे माहिती आहे का? एका साईडला गरीब आणि एका साईडला श्रीमंत असं होत होतं. आता कसं आहे मला काय माहीत नाही. आता या दोन्हीला विभागात होतं एक गट, एक गटाचे नाले म्हणजे मोठं होतं ते, त्याच्या एका साईडला गरीब आणि एका साईडला श्रीमंत लोक राहत होते. आता गरीब लोक म्हणजे स्लम एरिया असते, माहीतच असेल तुम्हाला गल्ली कसं असते तिथं. त्या ठिकाणी 2005च्या वेळी मुलं गायब होत होते. आता सुरुवातीला तर या गोष्टीकडे कोण लक्ष देत नाही. फेब्रुवारी 2005च्या वेळी रिंपा नावाची एक मुलगी गायब होते. या जे गायब झालेल्या मुलीचे जेव्हा तिथे लोक तक्रार करायला पोलिसाकडे जातात तेव्हा पोलीससुद्धा या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात की तुमची मुलं तुम्हाला सांभाळता येत नाही अशा प्रकारे बोलला असेल. काही ठिकाणी असं लिहिलं होतं म्हणून सांगालो मी. आणि तेथील पोलीस या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत, म्हणजे त्याला दुर्लक्ष करतात आणि ते केस तिथेच गायब होते. तर पण सगळं नॉर्मल म्हणजे सामान्यपणे चालू राहत असते. एक दिवशी तेथील मुलं आहे ना गल्लीमध्ये क्रिकेट खेळत असतात. एक मुलगा ना तो बॉल मारतोय आणि तो बॉल आहे ना त्या गटांच्या नालीमध्ये जाऊन पडतोय. एक मुलगा आणायला जातोय आणि ते आणायला गेल्यानंतर तिथं त्या मुलाला प्लॅस्टिक बॅगमध्ये एक हात दिसतोय, म्हणजे लहान पोराचा हात असल्यासारखं दिसतोय. मग तेथील लोक घाबरतात आणि पोलिसांना परत तक्रार करायला जातात. पोलीस येतात, पण पोलीस असं सांगतात की हे माणसाचा हात नाही, एक माकडाचा हात आहे, ते माणसासारखं दिसायलेलं आहे, तर जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही म्हणून तेथील लोकांना सांगून हे केस परत तिथेच गायब करतात आणि ती पुरावा पण गायब करतात. आता परत सगळं नॉर्मली चालू होते. काही दिवसांनी तेथील चाळमधील नंदलाल नावाच्या माणसाची मुलगी गायब होते. त्याचं नाव होतं पायल. आता नंदलाल याबद्दल आसपासच चौकशी करायला सुरुवात करतो आणि चौकशी करता करता त्याला माहीत होतं की पायलला सगळ्यात लास्टला रिक्षावालाच बघितलेला असतो. आता रिक्षावाल्याला असं माहीत असतं की जेव्हा रिक्षावाला पायलला सोडायला आलेला असतोय तेव्हा पायल असं सांगते की मी घरात जाऊन पैसे आणते आणि तुम्हाला देते. मग तो रिक्षावाला पण त्या घराच्या बाहेर थांबलेला असतो. हे घर होतं सेक्टर 31 मधील D5 घर. पायल घरामध्ये जाते पण ती परत येतच नाही आहे. मग तिथून घरामधून एक नोकर येतो, त्याचं नाव आहे सुरेंद्र सिंग कोहली. आता मूळचा तर सुरेंद्र सिंग हा तो बिहारचा होता, परंतु काम करण्यासाठी तो नोएडामध्ये आलेला असतोय आणि तो त्या घरचे देखभाल करण्यासाठी नोकरचा काम करत असतोय तिथे. जेव्हा सुरेंद्र बाहेर येतो तेव्हा रिक्षावाला तो पैसा देतोय. मग तो परत जाताना रिक्षावाला विचारतोय की पायल कुठे गेलेले आहे. मग सुरेंद्र सांगतोय की ते मागच्या दरवाजानं गेलेलं आहे. रिक्षावाला पण आपलं काम करण्यासाठी तो निघून जातो, याकडे तो जास्त लक्ष देत नाही आहे. असं विचारपूस करता करता नंदलाल एक महिना जातोय, परंतु पायलचा काय अजून काय पत्ता लागत नसतोय. शेवटी नंदलाल जून 2006 रोजी तेथील SSPकडे जातात आणि SSP आणि SSPकडे गेल्यानंतर पोलिसांना ऑर्डर देतो SSP की या गोष्टीची पडताळणी करा. पोलीस या केसची पडताळणी करायला सुरुवात करतात. सर्वात अगोदर पोलीस काय करतात की पायलचा नंबर ट्रॅक करतात. आता सगळ्यात म्हणजे नंबर जो आहे ना तो D5 या घरामध्ये येऊनच बंद पडला असतो. लास्ट तो D5 या घराजवळच चालू असतो. आता D5 घरामध्ये तर होता सुरेंदर कोहली, तर संशयाच्या दृष्टिकोनातून त्याला पकडलं जाते. आता यापेक्षा वेगळं काहीच पुरावा पोलिसांच्या हाती लागत नव्हता. पण सुरेंदरच्या विरोधात कोणताही पुरावा नसतो, तो फक्त त्या घराचा नोकर असतो एवढंच, बाकी कोणताही सबूत म्हणजे पुरावा नसतोय सुरेंदरच्या विरोधात की सुरेंदरच हेच पायलला गायब केलेला आहे. मग आता या सगळ्या गोष्टी घडत असतात. आता घडत असल्यामुळे हे सगळ्या गोष्टी आहेत ना त्या घर मालकला कळतात. आता थोडंसं घर मालकबद्दल बोलूया. घर मालक मुनिंदर सिंग पंढेर आणि हे D5 जे घर आहे ना ते त्याचंच असते, पण या घरच्या देखभालीसाठी तो सुरेंदरला तिथं नोकर म्हणून ठेवलेला असतो. मुनिंदर सिंग राहायला बाहेर असतो, पण कधी कधी तो घराला यायचा शारीरिक सुखसाठी. यामध्ये त्याचा नोकर जो कोहली होता तो त्याची मदत करायचा महिलेला आणि कॉल गर्ल्सला आणण्यासाठी. आता तुम्हाला समजलं असेल तो का घाला यायचा. आता हे सगळ्या गोष्टी त्याला माहीत झाल्यानंतर तो सुरेंद्रला सोडून येतो, कारण त्याच्या विरोधात कोणतंही पुरावा नसल्यामुळे पोलीस सुद्धा त्याला सोडतात. आता केस परत आहे ना बंद होण्याच्या मार्गावर होते. शेवटचा प्रयत्न म्हणून नंदलाल शेवटी कोर्टकडे जातात आणि कोर्टकडून ऑर्डर येते पोलिसांनी या गोष्टीची चौकशी करण्यासाठी. आता कोर्टकडून ऑर्डर आल्यानंतर पोलिसांनी हे थोडंसं केस सिरियस घेतात. आत्ता पण जे जे मुलं गायब झाले होते, मुलं महिला जे जे लोक गायब झाले होते त्यांच्यामध्ये एकच गोष्ट कॉमन असते, ते म्हणजे D5 घर. आता D5 घर म्हटल्यानंतर सुरेंद्र कोहलीला परत अटक करतात आणि सुरेंद्र सोबत त्या घर मालकाला सुद्धा अटक करतात. कारण आहेत ना सगळ्या केसमधची पडताळणी केल्यानंतर पोलिसांनी ते घरच कॉमनली सगळ्या केसमध्ये आढळत असते. पोलिसांना पुढं काय सूचनाच काय करायचं, सगळं अटक केलं, पण आता पुढं काय करायचं या गोष्टीचं त्यांना काय सूचना. मग शेवटी काय करतात पोलीस, या गोष्टी जिथून सुरुवात झालेली आहे तिथं जातात. म्हणजे जो हात मिळाला होता सुरुवातीला लहान मुलांना तिथं जातात. आणि जेव्हा हे लोक परत त्या गटाजवळ जातात ना तर तिथे अगोदरपेक्षा जास्त प्लॅस्टिक बॅग पडलेले असतात. आणि जेव्हा पोलीस हे प्लॅस्टिक बॅग बघतात ना त्यामध्ये शरीराचे अवयव असतात, लहान मुलाचे, महिलाचे, आणि ते पण सगळे छातीच्या वरचे होते. आता या गोष्टी सगळ्या बाहेर आल्यानंतर आसपासचे लोक घाबरायला सुरुवात करतात. जेव्हा पोलीस म्हणजे जे अवयव आहेत त्यांचा DNA taste करतात, त्यांना असं कळतं की जे लोक गायब झाले होते त्यांचेच हे भाग आहेत, शरीराचे अवयव आहेत. आता हे पण कसं कळालं त्यांना, DNA रिपोर्टवरून कळालं. कारण पोलिसांनी आहेत ना जे अगोदर लोक गायब झाले असतात ना त्यांचा रिपोर्टच लिहिलेला नसतोय. 8 ते 10 लोकांचे अवयव तिथे सापडल्यामुळे त्यांना असं मृत घोषित केलं जातं आहे. हे जे नाला होता ना, तो गटर होता ना, ते D5 घराच्या मागच होतं. मग आता फक्त दोघंच लोक यामध्ये होते, सुरेंद्र कोहली आणि दुसरा तो मुनिंदर सिंग. या व्यतिरिक्त दुसरं काहीच पुरावा आता पोलिसांना मिळेना आणि दुसरं कडीच मिळेना.
पोलिसांना पुढचं कोणतंही कडे मिळणं झाल्यानंतर ते हे केस आहे ना ते CBIकडे देतात. मग आता CBIकडे दिल्यानंतर जेव्हा या गोष्टीबद्दल विचारपूस केलं जाते तेव्हा अगोदर तर सुरेंद्र सिंग काय बोलत नाही आहे. शेवटी सुरेंद्र सिंग आपली चूक मान्य करतोय आणि तो पोलिसांना या गोष्टीबाबत सांगायला सुरुवात करतोय. आता या पुढच्या ज्या गोष्टी सांगणार ते थोडंसं ब्रुटल आहेत, म्हणजे समजून घ्या. आता सुरेंद्र सिंग सांगायला सुरुवात करतो. सुरेंद्र सिंग सांगतो की 20 ते 30 महिला आणि मुलींना तो त्या घरामध्ये आणलेला असतोय. तर महिलांना किंवा मुलींना तो अगोदर तर खून करत होता चाकूने किंवा गळा दाबून, आणि त्यानंतर त्यांच्या मृतदेहासोबत बलात्कार करत होता. यानंतर तो त्या मृतदेहाचे वेगवेगळे तुकडे करणार आणि काही तुकडे तो खातसुद्धा होता त्या किचनमध्ये शिजवून.
तुरंत काट करके और इसका मैंने बाजू और ये सीने का एक पीस भी खाया था।
अच्छा।
हाँ जी।
आणि परत एकदा नरभक्षीचा केस आपण कव्हर केलेला आहे. या केसबद्दल काय विषय झाला आहे ना की आपल्याला समजतच नाही की खून कोण केलेला आहे. आत्ता सुरेंद्र सिंग स्वतःच सांगितलेला असतो, परंतु डॉक्टर किंवा एक्सपर्ट फॉरेन्सिक रिपोर्ट जेव्हा येते तेव्हा जो कट करत होता भाग, म्हणजे शरीराचे भाग जेव्हा कट, शरीराच्या अवयव जेव्हा कट करत होता ते कट सुरेंद्र सिंग म्हणजे नॉर्मल लोक जे कट करतात तशा प्रकारे होतं. म्हणजे एक शिकलेला माणूस जसं कट करतोय, जसं की सर्जन लोक कट करतात त्या प्रकारे कट्स त्या ठिकाणी पाहायला मिळाले होते. आता काही लोक असं म्हणतात की ह्या केसमध्ये ऑर्गन ट्रॅफिकिंग होत होतं, म्हणजे अवयव विकायचा जो धंदा होता ते करत होते. पण सुरेंद्र सिंग स्वतःच कन्फेस केला होता की ह्या सगळ्या गोष्टी मीच केल्या आहे, म्हणून याचा अजून पत्ता काय लागला आणि कुठल्याच आर्टिकलमध्ये असं मेन्शन केलेलं नाही की ऑर्गन ट्रॅफिकिंगचा केस आहे, अवयव विकायचा जो धंदा होता तो होता. आणि यामुळेच सुरेंद्र सिंगला जन्मठेपेची शिक्षासुद्धा झाली. आता मोनिंदर सिंग मालकाचं काय झालं, त्यालासुद्धा जन्मठेपेची शिक्षा झाली, पण त्याचे वकील त्याला वाचवायचा प्रयत्नसुद्धा करतात, कारण त्यांच्या विरोधात काहीच पुरावाच नव्हता. फक्त ते सेक्टर D5चं जो घर होता त्याच्या मागे मागे तो नाला होता, पण त्यांच्या विरोधात कोणताच असं पुरावा मिळाला नव्हता की हे लोक आहेत ना ह्यानेच केलेलं असेल. फक्त सुरेंद्र सिंग एवढंच सांगितलं होतं की या सगळ्या गोष्टी मी केलेल्या आहे, म्हणजे त्या चूक स्वतःची चूक मान्य केला होता. पण काही वर्षानंतर मोनिंदर सिंगला बेलसुद्धा होते. आता या पुढचं तर मला काय माहीत नाही आहे, पण असं हे केस थोडंसं प्रश्नचिन्ह सोडल्यासारखं आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंटमध्ये सांगा. I think मला फेस रिव्हल करायला पाहिजे नव्हतं, असं करायला लागणार, कारण फेस एक्सप्रेशन नाही आहे तर व्हिडिओ कोण लास्टपर्यंत बघणार नाही आहे. आणि हा आपला बहुतेक तिसरा किंवा चौथा केस असेल, टेन्शन घेऊ नका, पुढंसुद्धा आणू. आणि कमेंटमध्ये सांगा कुठलं केस आणायचं, काय करायचं आणि कसले आवडतात तुम्हाला व्हिडिओ. धन्यवाद. इथंपर्यंत बघत असाल तर आपण मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करा मराठी रहस्य या चॅनलला.